नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews 28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
आषाढी एकादशीनिमित्त वासिंद पोलिसांकडून सामाजिक सलोख्याचा संदेश, मांस विक्री दुकाने स्वयंस्फूर्तीने बंद ठेवण्याचे आवाहन. येणाऱ्या आषाढी एकादशीनिमित्त वासिंद पोलीस स्टेशनने समाजातील धार्मिक भावना जपत एक आगळा उपक्रम राबवला आहे. वासिंद पोलीस हद्दीतील सर्व मांस विक्री करणाऱ्या दुकानदारांना रविवार दिनांक 6 जुलै रोजी आपली दुकाने स्वयंस्फूर्तीने बंद ठेवण्याचे आवाहन करण्यात आले असून या उपक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याचे दिसून येत आहे. आषाढी एकादशी हा वारकरी संप्रदायातील अत्यंत पवित्र सण असून या दिवशी लाखो भाविक पंढरपूरच्या विठ्ठल दर्शनासाठी जातात. समाजात धार्मिक सौहार्द व शांतता टिकवण्यासाठी तसेच विविध धर्मियांमध्ये परस्पर सन्मान वाढवण्यासाठी वासिंद पोलीस प्रशासनाकडून हे आवाहन करण्यात आले आहे. वाशिंद पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक PY Qadri यांच्या मार्गदर्शनाखाली नुकतीच एक महत्त्वपूर्ण बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीत स्थानिक व्यापारी, मांस विक्रेते तसेच विविध सामाजिक संघटनांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बैठकीत सर्वांनी पोलीस प्रशासनाच्या आवाहनाला सकारात्मक प्रतिसाद देत आषाढी एकादशीच्या दिवशी मांस विक्री पूर्णपणे बंद ठेवण्याचे ठाम आश्वासन दिले. हा निर्णय कोणत्याही सक्तीने नव्हे, तर सामाजिक जबाबदारीची जाणीव ठेवून घेतला जात आहे. समाजात शांतता, सलोखा आणि एकमेकांच्या श्रद्धेचा आदर कायम राहावा, हा या उपक्रमामागचा प्रमुख उद्देश आहे, असे सहाय्यक पोलीस निरीक्षक कादरी यांनी सांगितले. या निर्णयामुळे वासिंद परिसरात सामाजिक सलोखा, धर्म, संवाद आणि परस्पर आदर यांना अधिक चालना मिळेल, असा विश्वास व्यक्त करण्यात येत आहे. पोलीस प्रशासनाच्या या सकारात्मक पावलामुळे नागरिक आणि व्यापारी वर्गात समाधान व्यक्त होत असून या उपक्रमामुळे वासिंद परिसरात धार्मिक आणि सामाजिक एकात्मतेचे नवीन उदाहरण घालून दिले जात आहे. इंडिया न्यूज 28 साठी संजय तलवडकर, शहापूर मुख्य प्रतिनिधींची रिपोर्ट.
उसको अलग कुछ ना कुछ ये है ना, अरे कानून बना तो उसको थोड़ा सा बाहर निकलने के रास्ते भी है ना।
इधर के लोग इतने शाने हैं ना, अपन भी अपने दुकानों पे मैसेज डाल।
हाँ, बोल ना।